अधिकारी, बामसेफचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, आज राजर्षी शाहू महाराज यांचा स्मरणीय दिवस आहे. आज त्या स्मरण दिवसाच्या निमित्ताने आपण आज त्यांना अभिवादन करणार आहोत. याच अनुषंगाने या ठिकाणी आमचे राष्ट्रीय महासचिव इन्साफचे मिलिंद भिंगारेजी यांचा आज वाढदिवस आहे.
चार
चार तारखेला झाला, पण आपण आज लेटमध्ये का होईना आपण चाललं, गाडी जरा लेट चालली, तर आज करत आहोत आपण चार तारखेचा. तर त्या निमित्ताने आपण त्यांना आपण शुभेच्छा देणार आहोत वाढदिवसाच्या. त्या अनुषंगाने या ठिकाणी आपण या ठिकाणी आपण
एस पीचा बी आहे, गायकवाड साहेबाचा बी.
त्यांचा पण त्यांचा पण वाढदिवस आहे.
त्यांचा बी आहे.
हा, चारलाच.
हां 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 असं.
वा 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 वा, हमारे बंधू एस पी गायकवाड साहेब यांचा सुद्धा आज वाढदिवस आहे.
हां हां हां.
त्यामुळं या ठिकाणी दोघांचाही वाढदिवस आणि महापुरुष यांचे आज स्मरण दिवस आणि टोके साहेब हे भूतानला जाणार आहेत, त्यांना सुद्धा आपण शुभेच्छा देणार आहोत प्रवासासाठी. अशा
बहुरंगी.
विविध विविध कार्यक्रमांचं या नियोजन या ठिकाणी आपण केलेलं आहे बहुरंगी. तर त्या आपण या ठिकाणी करणार. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून राष्ट्रीय बामसेफचे महासचिव डोनेकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करावी.
तुला हा.
फुलं अध्यक्ष हात टाकायला
सगळे फुलं काय घ्या सगळे घ्या.
फुलाकडे घ्या, इथे घ्या अलीकडे.
हा. घ्या.
आणि
हा असं हा.
डोनेकर साहेबांना हात टाकायला लावा.
सगळ्यांना वाहण्यापेक्षा दोन तीन वाटेल
आहे का नाही?
ते चलायचा याचा प्रॉब्लेम नाही.
डोनेकर साहेबांना हात टाकायला लावा.
एक एक फुलेंना वाहा अगोदर. हा, घ्या ना फोटो घ्या.
हा, आले पण घ्या.
हो.
चालू आहे माझं शूटिंग.
राजू
हां हां.
आणि हार घाला सर, हार घाला.
इकडं चला ना. युट्यूबला लगेच.
हा, शाहू महाराजांना
शाहू महाराजांना
फुलं वाहिले वाहिले.
फुलं.
छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा. यानंतर मी प्रत्येक उपासकांना विनंती करतो की या ठिकाणी आपले पुष्पहार त्याच्या प्रतिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी टोके साहेब, पवार साहेब,
समोर समोर हॅलो,
जिल्हाध्यक्ष
हा
शिंदे साहेब, एस के साहेब आणि दामोदर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आज आपल्या महापुरुषांना पुष्पवाहून अभिवादन करावे.
यस.
राहिले किती मग सगळ्यांनी वाहून घ्या ना.
होत्या होत्या लय फास्ट झाली कारवाई. नाही ना?
राजू, तुमचा कुठं आहे हार?
आहे ना, मी साहेबाला घालतो.
या राजा या.
ओके, हा घेऊन या ना मग.
हो हो.
तुम्ही या.
या.
राजू या ना फुलं
टाका तुम्ही, टाका आणि तुम्ही ना एस पी गायकवाड साहेब समोर या, एक गुच्छे करून.
कोण राहिले?
भाऊसाहेब या की.
गायकवाड साहेब या, समोर या.
गुच्छे घ्या, गुच्छे घ्या.
या या. काय घ्यायचं?
राहू द्या, हा राहू द्या.
हे हार आहे ना.
एका एकानं एका एकानं करा ना.
टाका.
हा, इथे.
हा, एका एकानं हा.
नाही, इथे इथे गायकवाड साहेब इथे या.
थोडंसं थोडंसं थोडंसं
असं इथे.
नाही, बरोबर आहे, बरोबर फोटो येते.
थोडंसं.
नाही, बरोबर.
हा हा, एका एकात. यास, राईट, यास.
एक गुच्छ घ्या. द्या.
द्या.